इकडे मनमाडच्या उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर आणि परिचारिकेला मारहाण केल्यानंतर नाशिक जिल्ह्यातले डॉक्टर संतापले आहेत. रुग्णांच्या नातेवाईकांनी मारहाण केल्यानं मॅग्मे संघटनेतर्फे नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या वैद्यकीय अधिकारी आणि संघटनांनी लाक्षणिक संप पुकारला. डॉक्टर हल्ल्याचा निषेध करत नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या गेटवर जोरदार घोषणाबाजी झाली. डॉक्टरांनी बाह्य रुग्ण सेवा बंद ठेवल्यानं उपचारासाठी आलेल्या रुग्णांना माघारी परतावं लागलं. काल मुमताज शेख ही महिला नातेवाईकांसोबत मनमाडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी आली आणि ॲडमिट करण्याचा आग्रह धरला. मात्र डॉक्टरांनी ॲडमिटची परिस्थिती नसल्याचं सांगितलं. त्यामुळे राग अनावर झाला आणि नातेवाईकांनी डॉक्टर संदीप धोंडगे आणि तिथल्या परिचारिकेला मारहाण केली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी एकाला अटक केली आणि एक जण फरार आहे.
पेशंटला ॲडमिट करण्यासारखं किंवा त्याला म्हणजे बाहेर आतमध्ये घेऊन उपचार करण्यासारखं काही नव्हतं, कारण पेशंट स्टेबल होता. त्याच्यामध्ये डिहायड्रेशन वगैरे म्हणजे पाणी कमी होण्यासारखे काही प्रकार नव्हते. म्हणून मी माझ्या पद्धतीने आणि जे द्यायला पाहिजे ट्रीटमेंट त्याप्रमाणे मी पेशंटवरती उपचार केले. तरी पण पेशंटने हुज्जत घातली आणि काही कालावधीनंतर त्यांच्या दोन इतर नातेवाईकांना गोळा करून माझ्यावरती अचानकपणे मी बेसावध असताना माझ्यावरती आणि माझ्या ज्या सहकारी आहेत नर्स त्यांच्यावरती हल्ला केला.
दरम्यान नाशिकमधील संपामुळे आता रुग्णांचे कसे हाल ओढत आहेत याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी. बघूया.
मनमाडमधील उपजिल्हा रुग्णालयामध्ये एका डॉक्टर आणि नर्सवरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्ह्यातील सर्व बाह्य रुग्ण विभाग हे बंद ठेवण्यात आलेले आहेत. यामुळे एकंदरीत आपण बघत आहोत की रुग्ण हे जिल्हा शासकीय रुग्णालय किंवा बाकी जे उपजिल्हा रुग्णालय आहेत इथे येत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची माहितीही देण्यात आलेली नाहीये. यामुळे रुग्णांचे इथे प्रचंड हाल होताना दिसून येत आहेत. या रुग्णांना आपण विचारत नक्की त्यांना याचा काय त्रास हा सहन करावा लागतोय. दादा, मला सांगाल कुठून आलात?
उसवाड, चांदवड तालुका.
बरं.
तर मंडळीला आजार गर्भपिशवीचा, याच्यामुळं आलो इकडं, दवाखाना बंद होऊन गेला.
बरं, तुम्हाला माहित नव्हतं का दवाखाना बंद आहे?
असं. माहीत नव्हतं आम्हाला, बंद आहे म्हणून हे माहीत नव्हतं.
बरं, ओके. तुम्ही कुठून आलात मावशी आणि काय तुम्हाला इथे काय सांगण्यात आलंय?
उसवाड, आम्ही उसवाड इथून आलो, नाशिक जिल्ह्यात. मला गर्भपिशवीचा आजार, त्याच्यामुळे मी आम्हाला इथं आलो. इथं आलो तर दवाखाना बंद आहे. आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही इथं आलो तर बंद झालं.
आम्हाला डॉक्टरनं सांगितलं त्या दिवशी की डोळे आजार दिला या. त्या दिवशी तपासले तर म्हणले आजार दिला या, रक्त तपासा, हो लगी रक्त तपासा, टेस्ट करा.
आज आले तर तुम्हाला काय सांगितलं गेलं डॉक्टर?
आज भेटलेच नाही तर तुम्हीच आले, तुम्हीच पहा, तुम्हालाच भेटलो आम्ही. आता एवढं चालतो आम्ही. हो.
आपण बघत आहोत की रुग्ण आहेत त्यांचे हाल होत आहेत. दादा, तुम्ही कुठून आलायत, काय तुम्हाला सांगण्यात आले?
मी नाशिकमधून आलेलो आहे, इडलंच आहे.
बरं, ओके.
मी काल बी येऊन गेलो तर असंच होतं. मला वाटलं काल रविवारमुळे बंद असन, पण आज आलो तर आज बी म्हणतं संप आहे.
बरं,
आता 2-3 वेळा शिपेसून पायी पायी येऊ राहिलो मी.
बरं, तर काय तुम्ही मागणी करू इच्छिता हा जो बंद होता?
काम आता काय यांचा संप असेल ते मान्य करून घ्यावा.
बरं,
गरीब रुग्णाला लांबून यावं लागतं.
जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून लोक आलेले आहेत, लांबून लांबून ही लोक आलेले आहेत, मात्र त्यांना कुठलीही कल्पना इथे देण्यात आलेली नाही आहे. एकंदरीतच या जो हल्ला झाला आहे त्याच्या निषेधार्थ डॉक्टरांनी संप पुकारला आहे, तर दुसरीकडे रुग्णांचे मात्र हाल होताना दिसून येत आहेत. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.